पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रीयत्वाचा, नरेंद्र मोदीजींच्या डेव्हलपमेंटचा विचार हा घेऊन चालतायत आणि पूर्ण खात्री आहे की चप्पा चप्पा विश्वास मोठ्या प्रमाणामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती आहे. त्यामुळे सर्वांना असं वाटतंय की या नेतृत्वाबरोबर काम करावं स्वाभाविकपणे, त्यामुळे लोक येत आहेत.
शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप असे तिघे बसतात तेव्हा असं असं वाटतं की बाबा त्यांच्या आमदारांमध्ये काही फारसं काही जुळतं किंवा नाही जुळत ते खालच्या लोकल इलेक्शन्सवरती आपल्याला कळू शकेल. पण अनेकदा या वरच्या नेत्यांमध्ये जमतं, पण खालच्या कार्यकर्त्यांमध्ये तसा समन्वय असतो की नसो त्याची कल्पना नसते. तर त्या समन्वयासाठी तुम्ही काही पुढाकार घेता किंवा तुमच्या यु महायुती म्हणून तुमचं ऑपरेशन्स कसे चालतात?
बघा, दोन गोष्टी आहेत की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुती महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जनसामान्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करते, चांगले निर्णय घेते.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा, ही सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांच्यामध्ये बाउंडिंग आहे.
बरं.
सरकार म्हणून अतिशय चांगलं काम करतायत. तिन्ही नेते स्वतःच्या पक्षाचा विस्तार झाला पाहिजे म्हणून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात.
ओके.
आदरणीय शिंदेंची असणारी सेना ही सुद्धा अतिशय चांगलं काम करते. आदरणीय अजितदादा यांची असणारी जी राष्ट्रवादीचा त्यांची असणारी जी पार्टी आहे तेही अतिशय चांगलं काम करते. आम्ही सुद्धा थोडं बहुत जे काम करायला पाहिजे संघटना वाढीचं ते करतो. त्यामुळे आमच्यामध्ये असं काही नाही. तिन्ही पक्ष अतिशय झपाट्याने पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रीयत्वाचा, नरेंद्र मोदीजींच्या डेव्हलपमेंटचा विचार हा घेऊन चालतायत आणि पूर्ण खात्री आहे की चप्पा चप्पा हा महायुतीचा येणाऱ्या काळात राहील.
एक अनेकदा असं वाटतं म्हणजे जेवढे माजी आमदार या तिन्ही पक्षांमध्ये येत आहेत, असं वाटतं की प्रत्येक पक्षानं माजी आमदारांसाठी काही विशेष सेल काय उभा उभा केलेला आहे का, की या सेलमधनं जरा या आमदार माजी आमदाराला संपर्क साधा, त्या माजी आमदाराला संपर्क साधा. जवळपास चौसष्ट माजी आमदार या तिन्ही पक्षात आलेले आहेत.
काय झालंय लक्षात घ्या, हा प्रभाव आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये अकरा वर्ष सातत्याने विकासात्मक कामं ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जात आहे.
छोट्या छोट्या लाभार्थ्यांना सुद्धा केंद्र आणि राज्याच्या योजनांचा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होतोय. विरोधी पक्षांमध्ये असणारे सर्व लोकप्रतिनिधी यांच्यावरती विश्वास ठेवून असणारे मतदार मोठ्या संख्येमध्ये पूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये सुद्धा आहेत. एक लक्षात काय येतं की आपल्या नागरिकांची असणारी कामं, विकासात्मक कामं ही व्हायला हवी. किती वर्ष आपण त्यांना आश्वासन देणार, किती वर्ष आपण त्यांना विकासापासून लांब ठेवणार, हे सगळं त्यांच्या लक्षात येत आहे. त्यामुळे त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी आपल्यावरती विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांना विकासात्मक कामाबरोबर जोडलं गेलं पाहिजे, ही शुद्ध भावना ठेवून ही सर्व जे माजी आमदार असतील, माजी नगरसेवक असतील, माजी लोकप्रतिनिधी असतील, हे सर्व महायुतीच्या असणाऱ्या सर्व घटक पक्षाकडे जाताना तुम्हाला दिसत आहेत. सामान्य माणसाचं हित पाहून ते दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी जसं म्हटलं की चप्पा चप्पा हा महायुतीचा असेल असं चित्र महाराष्ट्रात असेल.
तुमचं टार्गेट किती माजी आमदार आणण्याचं आहे?
असं टार्गेट वगैरे नाही आहे.
बरं.
जे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय देवेंद्रजी, भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीला जे पॉझिटिव्हली त्या विचारसरणीकडे त्यांचा ओढ आहे, ती आपली विचारसरणी स्वीकारू शकतील. आपल्याबरोबर जोडल्यानंतर त्यांनासुद्धा काम करायला एक वेगळा आनंद येईल, असे अशी जी मंडळी आहेत त्या सगळ्या मंडळींना चर्चा करून, तिथल्या असणाऱ्या लोकल बॉडीबरोबर चर्चा करून, तिथल्या असणाऱ्या सर्व जे आपले असणारे कार्यकर्ते त्यांच्याशी चर्चा करून त्यांना सगळ्यांना
नाशिकमध्ये एक तरी नगर माजी नगरसेवक इतर पक्षामध्ये तुम्ही ठेवणार आहात की नाही?
नाही असं मी म्हणणं योग्य नाही.
नाही, तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्याकडे इन्कमिंग आवक सुरू आहे, असं वाटतं नाशिक सगळं तो सगळे माजी नेते, माजी नगरसेवक, माजी महापौर सगळे तुमच्याकडेच ओढून घेता की काय असं वाटतंय.
नाशिकमध्ये तुम्ही पाहिलं असेल की नाशिकमध्ये दोन हजार चौदापासून आजपर्यंत जी विकासात्मक कामं ज्या ताकदीने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये झाली, त्यामुळे त्या ठिकाणी प्रत्येकाला असं वाटतं.
हम्म. हम्म.
आणि आत्ता नव्याने होणारा जो मेळा मे कुंभमेळा आहे, या सगळ्या गोष्टीला पाहता त्या ठिकाणी डेव्हलपमेंट हे ज्या ताकदीने होणार आहे त्यामुळे एक विश्वास जो आहे तो विश्वास मोठ्या प्रमाणामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती आहे.
कुंभमेळा आहे.
त्यामुळे सर्वांना असं वाटतंय की या नेतृत्वाबरोबर काम करावं स्वाभाविकपणे, त्यामुळे लोक येतात.
मग इतकं ओढा तुमच्याकडे आहे की बुवा तुम्हीच आरोप केलेली मंडळी सुद्धा तुमच्याकडेच येतात.
एक असं नसतं, प्रत्येक पक्ष पार्टी जी असते बऱ्याच वेळेला असं होतं, म्हणजे त्यांच्याच बाबतीत नाही, बरीच वेळेला विरोधी पक्षामध्ये ज्या वेळेला आपण काम करत असतो, कोणत्याही पक्षामध्ये काम करत असतो, त्यावेळेला त्या पक्षामध्ये काम करत असताना त्या पक्षाची भूमिका, त्या पक्षाची असणारी विचारधारा, त्या पक्षाची असणारे मतं ही मांडत असतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे होतं हल्ली की तो त्यावेळेला हे म्हणाला होता, आता हे म्हणतोय, हे होत आहे, यात वस्तुस्थिती खरी आहे.
आहे. हम्म.
पण त्यावेळेला त्याची भूमिका तशी असते, आता भूमिका बदललेली आहे, तर बदललेल्या भूमिकेबरोबर.
हम्म. अच्छा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.